अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या हा उपाय करायचा आहे. म्हणजे उद्याच्या शुक्रवारपासून तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करा. उपाय कशासाठी आहे? आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो आणि पैशाशिवाय आपल्या आयुष्यात कुठल्याही गोष्टीला आपल्याला पैशाशिवाय चालत नाही. पैसा अतिशय प्रिय लोकांना झालेला आहे. प्रत्येक माणसाला पैसा हा प्रिय झालेला आहे आणि हा पैसा आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे. कसं असतं बघा, आपण हॉस्पिटलमध्ये गेलो पैसा पाहिजे, भाजीला गेलो पैसा पाहिजे, देवधर्माला जायचं म्हटलं पैसा पाहिजे, गावाला जायचं म्हटलं पैसे पाहिजे, घरात कोणतीही गोष्ट घ्यायचं म्हटलं की पैसा पाहिजे. आज मुलांचं शिक्षण इतकं महाग झालेलं आहे. सगळे मार्केटमधले दर म्हणजे जे भाजीपाला असू दे, कडधान्य असू दे, कपडे असू दे, ह्याचं सगळे दर वाढलेले. त्यामुळे प्रत्येकाला जास्त पैसा पाहिजे असतो, भरभरून पैसा पाहिजे असतो. आणि हा पैसा मिळवण्यासाठी आपण काय करतो तर आपण कष्ट मेहनत करतो. आपण कुणाचंही खोटं बोलून लुबाडून पैसे घेतलेले कधीच पचत नाही. तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे हे उपाय करत असताना तुम्ही नक्की कष्ट करावेच लागतील, कारण कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. कर्म, कष्ट, काम हे जे आहे सगळं तुम्हाला करायचं आहे. बघा काय करायचं, प्रत्येक शुक्रवारी करायचं आहे हा उपाय. प्रत्येक शुक्रवारी म्हणजे तुम्हाला मी 4 उपाय सांगणार आहे. ह्या चारीतला एक किंवा 4 शक्य असतील तर 4 केले तरी पण चालेल, चारीमधले 2 केले तरी चालेल, 3 केले तरी चालेल किंवा 1 केला. म्हणजे मी जे 4 उपाय सांगणार आहे त्या 4 उपायातले तुम्हाला शक्य होतील तेवढे करा, एक केला तरी हरकत नाही. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो प्रत्येक शुक्रवारी तुम्ही उपवास करायचा. उपवास करायचा. सकाळी उठल्यानंतर तुमच्या देवघरातली पूजा जी आहे नित्यनेमाची ती करायची. माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल तर त्या माता लक्ष्मीच्या फोटोला गुलाब अत्तर लावायचं किंवा मूर्ती असेल तर त्याला गुलाब अत्तर लावायचं, एक गुलाबाचं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा. मग तुम्हाला कुठलाही महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तो म्हणा. हा उपाय किती दिवस करायचा तर तुमच्या घरामधली आर्थिक वाढ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. तुम्हाला वाटतं की आता माझ्याकडे पैसा हळूहळू वाढायला लागलाय, अजून तुम्हाला कंटिन्यू पाहिजे असं कायमस्वरूपी केला तरी चालेल. दुसरा उपाय जो आहे तो महालक्ष्मी अष्टकम.
हे महालक्ष्मी अष्टकम जर तुम्ही दररोज म्हटला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीच धनधान्य ऐश्वर कमी पडणार नाही, एवढं मी सांगते. फक्त कसं असतंय, आपण हे करत असताना देवाचे उपाय, सेवा, तोडगे जे करत असतो त्यावेळेला आपल्याला कष्ट, मेहनत ही करावी लागणार आहे. आपण काम केल्याशिवाय आपल्याला पैसा म्हणजे तुम्ही म्हणाल की तुम्ही हे उपाय सांगितले आणि मी उपाय केले, मला पैसेच मिळाले नाही, असं नाही होणार. तुम्हाला काम करावं लागणार. तुमचा व्यवसाय असेल तर त्यामध्ये मनापासून लक्ष घाला. तुमचं नोकरी असेल तर नोकरीमध्ये वेळेत जा, व्यवस्थित अभ्यास, व्यवस्थित नोकरीमध्ये लक्ष घाला. ह्यामुळं सुद्धा तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत वाढून पैसा येईल. तर दुसरा माता महालक्ष्मी अष्टकम हे दररोज तुम्ही म्हटला तर चालेल, पण प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा तरी तुम्ही न चुकता महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, हे तुम्ही करायचं. तिसरा उपाय जो आहे तो माता महालक्ष्मीची पूजा, जी महालक्ष्मीची मूर्ती असते तिची पूजा करायची प्रत्येक शुक्रवारी. मी सांगितल्याप्रमाणे गुलाबाचं अत्तर लावायचं आणि त्यानंतर तुम्ही गुलाबाचं फूल अर्पण करायचं माता लक्ष्मीला, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि 5, 7, 11 तुम्हाला शक्य होतील तेवढ्या कुमारिका पूजन करायचं. हे कुमारिका पूजन करत असताना तुम्ही ह्या कुमारिका ज्या आहेत त्या 11 वर्षाच्या किंवा 10 वर्षाच्या आतल्या, कारण हल्ली 11-12 वर्षाच्या पुढच्या मुलींना मासिक धर्म येत असतो, त्यामुळे 10 वर्षाच्या आतल्याच मुलींना कुमारिकांना पूजेला बोलवायचं आणि त्यांचे पाय स्वच्छ धुवायचे, पाय पुसायचे, हळदी कुंकू लावायचं, त्यांना छानसं एखादं फुलाची वेणी किंवा गुलाबाचं फूल द्यायचं आणि खीर म्हणून द्यायची. हे तुम्ही प्रत्येक शुक्रवारी संकल्प करून करा. मग तुम्ही 7 शुक्रवार, 11 शुक्रवार, 21 शुक्रवार, 51 शुक्रवार किंवा कायमचे शुक्रवार केला तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा वाढेल. चौथा उपाय जो आहे तो बघा, प्रत्येक शुक्रवारी तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे पांढऱ्या वस्तू दान करणे. प्रत्येक शुक्रवारी पांढरी वस्तू दान करणे गरजू लोकांना, म्हणजे समजा फुटपाथवर असणाऱ्यांना किंवा मंदिराच्या बाहेर असणाऱ्यांना किंवा तुमच्या घराच्या आसपास एखादा गरीब आहे त्याला साखर द्या, तांदूळ द्या, पांढऱ्या वस्त्र द्या, जेणेकरून त्याची गरज भागली पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जर हे उपाय केले तर तुमच्या घरामध्ये पैसा येण्यासाठी कुणीही अडवू शकणार नाही किंवा माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि इतका पैसा येईल की तुम्हाला तो पैसा मोजता येणार नाही एवढा पैसा येईल आणि तुम्हाला त्याचा आशीर्वादसुद्धा भरपूर मिळेल.
हा उपाय जो आहे तो प्रत्येक शुक्रवारी करायचा आहे. ज्याची श्रद्धा आहे त्यांनी करा, ज्याची श्रद्धा नाही त्यांनी सोडून द्या. उपाय ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळे नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.